मला असं वाटतं आतापर्यंत जे कुणी काम केलं नाही मी ते करून दाखवेन, अशी माझी अपेक्षा आहे.
प्रचार फेरी काढली मागच्या 2-3 दिवसाखाली, काय मतदारांचे काय म्हणजे रिएक्शन वगैरे काय?
हो, काढली. मतदार आम्हाला 100% त्यांचा प्रतिसाद आहे.
कोणती कामं पेंडिंग वाटते त्यांची?
आरोग्य खात्याचं आहे, समाज सुधारणा आहे आणि आपल्या मंगळवेढा तालुक्यात प्रत्येक ठिकाणी गावाच्या बाहेरच्या बाजूला वेस्ट नाही, ते आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे.
महिलांच्या अडचणी काय?
आर्थिक अडचणी, पाण्याची सोय नाही. मंगळवेढा पूर्ण सिटी मध्ये पाणीसाठी प्रत्येक नागरिकाची तक्रार आहे.
पाणी, रस्ता ह्याच्यावरती निवडणुका लढतात, परंतु नवीन काय असं करणार आहे की पंढरपूर जसं डेव्हलप बऱ्यापैकी झालेलं आहे, बऱ्यापैकी म्हणतोय मी, आणि जसा मंगळवेढा अजून तसा मागास आहे तर त्यापेक्षा अजून काय डेव्हलप झाला पाहिजे?
हा, आम्ही त्याच्यापेक्षा आणखीन काहीतरी प्रतिक्रिया करून आम्ही मंगळवेढा एक नंबर करणार आहे.
कारण की गेल्या गेल्या वेळेस पण महिला नगराध्यक्ष होत्या, मग त्याच्यापेक्षा आता आपण काय करणार आहात?
हा हो, आणि मी त्याच्यापेक्षा आणखीन जास्त सुधारणा करू. ज्या आम्हाला आता मी पहिल्यांदाच आता नगरपालिकेत उतरले, याच्यानंतर मला अनुभव येतील. अनुभव आल्यानंतर मी प्रत्येक क्षेत्रात भाग घेईन आणि प्रत्येक कार्य कार्यरत करीत राहील.
आता समस्या कुठले कुठले असं तुम्हाला वाटतंय? मुख्य समस्या?
आता मुख्य म्हणताना आरोग्याचे, आमच्या इथं सरकारी दवाखाना आहे, त्याच्यात थोडीशी मला कुचंबना वाटायला लागली आहे. स्वच्छता नाही, काय नाही, आणि तिथं रोगी जर आले तर त्यांना पहिल्यांदा स्वच्छ पाहिजे ना, ते सगळं घाण वाटायला लागलं. ते पहिल्यांदा आरोग्याचं काम करेन मी पहिल्यांदा, आणि परत मंगळवेढ्याच्या साईडनं असं हे करेन, वेशीचं वगैरे काम करून घेईन. आणि ह्याच्या
तुमच्या समोर कदमताई आणि जगतापताई अशा दोन उमेदवार असण्याची शक्यता आहे. कुणाचं चॅलेंज जास्त वाटते का वाटत
मला तर माझा प्रतिक्रिया जास्त वाटतोय, 100% प्रतिक्रिया जास्त वाटतोय मला.
तुम्हाला? प्रतिसाद जास्त
आवाज कुणाचा? आवताडेंचा.
कोणत्या अवताडेचं ते सांगा.
सुनंदाताई आवताडे.
मी सुनंदा बबन आवताडे, सिद्धेश्वर आवताडे अध्यक्षाची आई आहे. मी नगराध्यक्ष पदासाठी पहिल्यांदाच अर्ज भरलेला आहे.
पण महत्वाचं म्हणजे एवढ्या दिवस कुटुंबामध्ये राजकारण होत होतं, मोठे साहेब राजकारण करायचे, तुम्ही नव्हता कधीच, तर हे पहिल्यांदा लोकांनी येऊन कसं वाटतंय?
कुटुंबात आम्ही राजकारण केलंच नाही, आम्ही समाजकारण केलेलं आहे. पहिल्यांदा लोकांना आल्यानंतर मला थोडं घाबरल्यासारखं वाटलं, म्हणजे जास्त भाषण करण्याची सवय नाही, पण प्रत्युत्तर देण्यास मी समर्थ आहे.
बर, आता राहिलेत 15 दिवस, 10 दिवस, आता सभा वगैरे होतील तर सभेत भाषण दिसणार का?
हो, करायचा प्रयत्न करीन मी, भरपूर प्रयत्न करीन. असं मी थोड्याफार केलेच सभा, म्हणजे योगाला जाते, वर बैठकीत असते आणि ज्येष्ठ नागरिक मध्ये आहे, VIP ग्रुपमध्ये आहे.
बर,
माझ्या जवळजवळ 10-15 ग्रुप आहेत, मी सगळ्या ग्रुपमध्ये जॉईन केलं आहे, त्यामुळे मला एवढी काय अडचण येणार नाही सभा करण्याची पण.
ठीक ठीक आहे.